करतात ते.
करतो ना. नमस्कार मित्रांनो, मी या ठिकाणी वाशिम जिल्ह्याचे मुख्य कार्यकारी अधिकारी आर पी चव्हाण साहेब आपल्याला विनंती करतो की मालेगाव पंचायत समितीमध्ये गेल्या पंधरा दिवसापासून गटविकास अधिकारी हे नाही आहेत आणि मालेगाव तालुक्यामधील शेकडो घरकुलाचे लाभार्थी आहेत, सिंचन विहिरीचे लाभार्थी आहेत, अनेक योजना या ठिकाणी आपल्याला ग्रामीण भागामध्ये या ठिकाणून राबवल्या जातात. परंतु आमच्याकडे शिवसेना तालुका प्रमुख उद्धव पाटील गोड्या असतील, आमच्याकडे अनेक तक्रारी येत आहेत आणि ह्या तक्रारी मार्गी लावण्यासाठी आम्ही या ठिकाणी चार पाच वेळा आलेलो आहोत. परंतु गटविकास अधिकारी नसल्यामुळे या ठिकाणी सामान्य जनतेचे कुठलेच कामं होत नाही आहेत. आम्ही आपल्याला या ठिकाणी विनंती करतो, जर येत्या दोन दिवसात जर आम्हाला जर या ठिकाणी जर गटविकास अधिकारी कायमस्वरूपी जर दिला नाही तर येणाऱ्या सोमवारी आम्ही या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने तीव्र असं आंदोलन करण्यात येईल व याची सर्वस्व जबाबदारी ही जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी आर पी चव्हाण साहेब तुमची राहील याची नोंद घ्यावी.